मी yukti gharat आणि माझी जी यूट्यूबची जर्नी आहे, म्हणजे की झिरो सबस्क्रायबर ते एक हजार सबस्क्रायबर, यात मला आलेले experience मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर मी माझा फर्स्ट व्हिडिओ अपलोड केलेला दहा डिसेंबर, थोडं पुढे मागं होऊ शकतं, आणि माझे बावीस जूनला म्हणजे सहा महिन्याने एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर ही हा एक हजार सबस्क्रायबरचा टास्क हा खूप मोठा असतो आणि तो मला एका व्हिडिओने मिळाला. म्हणजे की माझी एक व्हिडिओ व्हायरल गेली आणि त्या व्हिडिओने मला एक हजार सबस्क्रायबर मिळाले. म्हणजे मला तर असं वाटायचं की हे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होण्यासाठी मला अजून सहाशे ते सातशे व्हिडिओ टाकल्यानंतर मिळतील. पण यूट्यूबचं असं काही फिक्स नसतं. कुठलीही आपली व्हिडिओ जर व्हायरल गेली तर आपल्याला भरपूर सबस्क्रायबर मिळतात. काही काहींना तीन महिन्यातच हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतात, काही काहींना वेळ लागतो. तर इतकंच मी सांगेल की पेशन्स ठेवा, पेशन्स खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला असं कितीतरी वेळा वाटतं की बंद करावं का, असं एक एक आठवडा कधीतरी सबस्क्रायबर एकही वाढलेला नाही, त्यावेळी असं वाटतं. पण व्हिडिओ अपलोड करत राहा आणि नक्की तुमचे सबस्क्रायबर वाढ. तर मी you tube चालू केलं कारण की मला आवड होती, खूप आवड होती. मी अगदी कुठेही गेली तरी सतत तसं व्हिडिओ वगैरे काढायची, पण कधी अपलोड नाही केला. आणि असं नाही की आज मनात आलं आणि मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकली. अगदी मला दोन ते अडीच वर्ष गेले हिंमत करण्यासाठी, की असं वाटायचं की मी करू शकेल का किंवा मला जमेल का, कोणी काय बोलेल का, असं मनात भीती असते. पण करा, होतं, ॲटलिस्ट प्रयत्न तरी करा. जी गोष्ट आवडते त्याला जास्त प्राधान्य द्या, त्यामध्ये आपण सक्सेस होतो. भले आपलं शिक्षण आणि आवड वेगळी असली हरकत नाही, आवडणाऱ्या गोष्टींना जास्त प्राधान्य द्या. तर माझी जी व्हिडिओ व्हायरल गेली तर त्यामागे मी काही ट्रिक वापरलेली का, तर काहीही ट्रिक वापरली नाही. जसं मी माझ्या पहिल्या व्हिडिओ, जशा मी माझे फर्स्ट व्हिडिओला अपलोड करत गेली तसंच मी ही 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 सुद्धा व्हिडिओ अपलोड केली. तर असं काही नाही, यूट्यूबचं फिक्स नसतं. आपल्याला कधी कधी आपण एका व्हिडिओमागे खूप मेहनत असते, आपल्याला चार चार पाच पाच तास आपण ती व्हिडिओसाठी मेहनत केलेली असते, त्याच्या editing साठी मेहनत केलेली असते. मग आपल्याला असं वाटते की ही व्हिडिओला चांगले व्ह्यूज आले पाहिजेत का, तर आपण त्यामागे मेहनत केलेली असते.
पण जेव्हा आपण प्रत्यक्षात ती व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेला त्याला व्ह्यूज येत नाही. मग आपल्याला थोडं डिमोटिवेट होतो आपण की आपण इतकी मेहनत केलेली, त्याला व्ह्यूज आले नाही तर काही हरकत नाही, पुन्हा दुसरी व्हिडिओ बना बनवा, अपलोड करा. एक ना एक दिवस ती सक्सेस नक्की होईल तुमची व्हिडिओ. बरेच चॅनल असे आहेत की ते आपल्याला श शिकवतात, editing म्हणा किंवा अदर बऱ्याच टेक्निकल हे असतात. तर बघा, व्हिडिओ बघणं काही चुकीचं नाही आहे. आपण यूट्यूबकडून खूप काही शिकू शकतो, खूप शिकण्यासारखं आहे. अगदी मी सुद्धा editing वगैरे त्यातूनच शिकली, अजूनही शिकते. तर पण काय वाटतं बघा, आपण सतत त्याच्या मागे नाही धावायचं की बऱ्याच यूट्यूबवर व्हिडिओ असतात की हे ही ट्रिक वापरा, एका शॉर्टमध्ये व्हायरल व्हा, ही ट्रिक वापरा, एका एका मिनटात किंवा एका एका तासात तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर मिळणार. बघा, ह्याच्या मागे धावू नका. मग आपला आपण काय करतो, सतत ह्याची व्हिडिओ बघतो, त्याची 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 त्याची, आणि मग आपल्याला स्वतःला कन्फ्यूज व्हायला होतं. मग आपण हे व्हिडिओ बघण्यातच जर आपला वेळ वाया गेला, मग आपण स्वतःच्या चॅनलकडे कधी लक्ष द्याल, आपला चॅनल कधी आपण ग्रो करणार. सतत आपण ह्याचा त्यांचा त्यांचा बघत राहिला तर त्यांचा channel grow होईल. मी असं नाही म्हणत की नका म्हणू, पण योग्य माणसांकडून योग्य ज्ञान मिळणं गरजेचं आहे. म्हणून फक्त एका एक किंवा दोन व्यक्ती तुम्ही फिक्स करा की मला ह् ह्यांच्याकडून व्यवस्थित ज्ञान मिळतं, तितकं बघा आणि स्वतःच्या व्हिडिओमध्ये ते यूज करा. पण जास्त करून editing आणि हे टॅग, थंबनेल वगैरे इतकंच व्हिडिओ बघा. बाकी ते एका दिवसात एक हजार सबस्क्रायबर वगैरे असं काहीही नाही होत नाही. झालं तर चांगलीच गोष्ट आहे. मी जेव्हा फर्स्ट व्हिडिओ अपलोड केली, आपल्याला असं काय आपल्याला असं वाटते की माझे इतके रिलेटिव्ह आहेत, मला आता इतके व्ह्यूज आणि इतके सबस्क्रायबर हे एका दिवसात मिळतील. पण आपला हा खूप मोठा गैरसमज होतो, असं काहीही होत नाही. पण याचा अर्थ असं नाही की आपण त्यांच्यावर राग धरायचा किंवा आपण जबरदस्ती सबस्क्रायबर करायला, असं काही नाही. आपण आपलं काम करत राहायचं, अपेक्षा करायच्या नाही. तर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये चारशे सतरा नंबर्स असतील व्हॉट्सअपला. मग आपण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड केली त्यावेळेला फक्त माझ्या एका फ्रेंडला माहिती होतं की मी आज व्हिडिओ अपलोड करणार आहे, बाकी माझ कोणालाही माहिती नव्हतं की मी आज व्हिडिओ टाकणार आहे. ज्यावेळी मी ती व्हिडिओ अपलोड केली त्यावेळेला जे माझे क्लोज रिलेटिव्ह आहेत त्यांना मी ती लिंक शेअर केली आणि त्यांनी केलंही सबस्क्रायबर. आणि त्याच्यानंतर मग आपण ज्या वेळेला ती लिंक स्टेटसला टाकतो, आपल्याला अपेक्षा होते की माझे हे स्टेटस चारशे जणांनी पाहिलं आहे, पण तुम्ही बघा तेवढे व्ह्यूजही नसतात आणि तेवढे सबस्क्रायबरही नसतात. त्यामुळे सहसा लिंक शेअर करू नका, फक्त व्हिडिओ टाकत राहा, आपलं काम करत राहा. मी ज्या फ्लोअरला राहते त्या फ्लोअरला दहा फ्लॅट आहेत, म्हणजे आमची पकडून दहा, एका एका फ्लोअरला आमचे दहा फ्लॅट आहेत. पण शेजाऱ्यांना माहितीसुद्धा नाही की माझं यूट्यूबचं चॅनल आहे, माहितीही नाही. म्हणजे सबस्क्रायबर करतील नाही ती पुढची गोष्ट झाली, पण त्यांना माहितीही नाही. आत्ता ही माझी जी व्हिडिओ व्हायरल गेले त्यामुळे बऱ्याच जणांना थोडंफार बिल्डिंगमध्ये माहिती आहे आणि काही काहींना आधी माहिती होतं. पण असं सतत म्हणजे जबरदस्ती नका करू, सतत ह्यांना त्यांना सांगू नका, कारण सबस्क्रायबर वाढणंच फक्त महत्त्वाचं नसतं. तुम्ही सबस्क्राईब सांगते माझा चॅनल सबस्क्राईब कर, माझा कर, ते करतीलही, पण फक्त सबस्क्रायबर वाढून नाही चालत, आपल्याला वॉच टाईमसुद्धा वाढवायचा असतो. तर मी इम्पॉर्टंट दोघे आहेत, तुमचे एक हजार सबस्क्रायबर होऊ दे की दहा हजार, त्यांनी जर व्हिडिओ पाहिलाच नाही तर त्याला काही अर्थच नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सतत कंपेअर नका करू की हिचे तर इतकं लगेच एक हजार सबस्क्रायबर झाले आणि माझे अजून नाही झाले, असं करून आपण निराश नाही व्हायचं, कंपॅरिझन न नाही करायचं. आपण जे आहेत जसे आहेत तशी व्हिडिओ अपलोड करा, फेक राहू नका. आपण एक दिवस फेक वा म्हणजे वागू शकतो, दुसऱ्या दिवशी फेक व वागू शकतो, पण सतत आपण नाही खोटं वागू शकत. आपल्याला जर इथे वर्षानुवर्ष काम करायचं आहे, आपल्याला वर्षानुवर्ष राहायचं आहे, जे आहे ते आहे. सबस्क्रायबर मिळवणं हे इझी नाही मिळत, पण अशक्यही नाही मिळत. जी गोष्ट एखाद्या गोष्टीला वेळ लागतो म्हणून असं नाही की ती अशक्य आहे. हां, इझी नाही मिळत, मीही मान्य करते. आपण यूट्यूब चॅनल ओपन केलं तर लगेच खूप खर्च नका करू. स्टँड अगदी दोनशे रुपयापासून ते खूप महाग असेही स्टँड येतात, रिंग येतात. हळूहळू घ्या स्टँड, लगेच कोणताही खर्च नका करू. हा तो तुमच्याकडे आधीच काही असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण आपण मग आपल्याला त्याचं दडपण येतं की मी इतका खर्च केला आहे, मी इतकं हे घेतलं आहे आणि मग माझं चॅनल अजून ग्रो नाही होत, मग असं दडपण येतं, म्हणून सांगते, बाकी काही नाही. असे कितीतरी तुम्हाला चॅनल मिळतील जे तुम्हाला एका दिवसात एक हजार सबस्क्रायबर देतात, आणि वॉच टाईम कंप्लीट करू देतात, पण त्याच्या मागे अजिबात लागू नका. जे आपले जेन्युअल सबस्क्रायबर आहेत तेव्हा बघा, आता आपले जर हजार सबस्क्रायबर आपल्या मेहनतीने कंप्लीट झाले तर जेवढा आनंद होतो तेवढा आनंद ते विकत सबस्क्रायबरने होईल का? आनंद हा विकत नाही घेत आहे, तर तेवढा आपल्याला आनंद होणार नाही. आणि ते तुमचे सबस्क्रायबर आणि वॉच टाईम वाढवतील, पण त्याच्यानंतर काय, असं हे फास्ट वाढतील, बरोबर, आणि मग नंतर वाढणारच नाही. मग तुम्हाला उलट तुम्हाला असं होईल की अजून वाढत नाही, अजून वाढत नाही, आणि नंतर मग तुमचा वॉच टाईमसुद्धा तो पूर्ण नाही होणार. ते करून देतील आणि पण नंतर काय, नंतर तुमचं व्हिडिओसुद्धा बघणारे पाहिजेत ना. त्यामुळे ह्याच्या मागे लागू नका. आपल्या मेहनतीने जेव्हा एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतात तेव्हा जो आनंद होतो ना, तो हा विकत घेणाऱ्यामध्ये नाही होत. माझं फक्त मला एक जर्नी शेअर करायची होती की जास्त स्ट्रेस नका घेऊ. म्हणजे मेहनत तर केलीच पाहिजे, पण त्याचा इफेक्ट आपल्या जीवनावर नका करू. हळूहळू आपण गोष्टी शिकाल. एका दिवसात कोणी लगेच परफेक्ट होत नाही. तुम्ही माझी फर्स्ट व्हिडिओ बघा की मी कशी बोललेली आहे आणि आत्ता बघा, हळूहळू आपला कॉन्फिडन्स वाढतो. एक लगेच फर्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला जर परफेक्टपणा पाहिजे असेल किंवा असं वाटत असेल अरे मी परफेक्ट नाही बोलली, हळूहळू गोष्टी होतात, आपल्याला सवय होते. तुम्ही बघू शकता माझी फर्स्ट व्हिडिओ मी मध्ये मी कसं बोललेली आहे आणि आत्ता कशी बोलते. हळूहळू आपल्याला editing ची सुद्धा सवय होते. तर इतकंच की निराश नका. मला जर काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. मला माझ्याने जर होत असेल तर मी ते नक्की सॉल्व्ह करेल.
मी फक्त मला आलेले अनुभव, माझी थोडीशी जर्नी तुमच्यासोबत शेअर केली. प्रत्येकाला वेगळा अनुभव येऊ शकतो. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.